हॅलो एव्हरीवन, मी सीमा सानप आपल्या सर्वांच्या कल्पतरू पॅटर्नमध्ये स्वागत करते. आपण N M M S marathon सिरीजमध्ये आज अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. तर बघा, आता पहिला प्रश्न काय? When the ribs lift slightly and the diaphragm moves downwards simultaneously, what happens to the pressure on the lungs? काय विचारलंय? जेव्हा रिब्स लिफ्ट करतात स्लाइटली, म्हणजे काय की रिब्स आता वर आल्यात. आता इथे बघा, हे जे छातीच्या पिंजऱ्याच्या जे आपल्या रिब्स आहेत, त्या रिब्स कशा झाल्या? थोड्याशा वर आल्या. ठीक आहे. त्यानंतर काय घडलंय? Diaphragm moves downward. डायफ्रामबद्दल काय सांगितलंय? इथे जी डायफ्राम मसल आहे ती थोडीशी डाऊनवर्ड मूव्ह झाली आहे, म्हणजे आता स्ट्रेट झाली आहे. मग आता तुम्ही इमॅजिन करा, ही जर एका रूम सारखा एक व्हॅक्यूम प्लेस आहे, त्या प्लेसमध्ये काय घडलंय? जी काही कव्हरिंग होती रिब्सची ती थोडीशी वर आली आणि डायफ्राम ही जी डोम शेप मसल होती, डोम शेप म्हणजे थोडीशी असा उंचवटा असलेली मसल होती, ती आता झाली आहे फ्लॅट, म्हणजे अशी झाली आहे. मग ही मसल खाली गेली आहे, मग हा जो स्पेस होता तो काय होणार? इन्क्रीज होणार. मग पुढे क्वेश्चन काय विचारलाय? What happens to the pressure on the lungs? लंग्सवरती असणाऱ्या प्रेशरला काय फरक पडेल? मला सांगा, अगोदर त्या रू ही जी रूम आहे, इमॅजिन करा हे एका रूमसारखा स्पेस आहे. अगोदर ती लहान होती, आता रिब्स बाहेर आल्या, डायफ्राम खाली गेला, मग हा जो रूमचा एरिया आहे, हा जो स्पेस आहे, हा काय होईल? वाढेल. मग एखादा जर स्पेस वाढला तर आता एअरला फिरायला जागा कमी भेटेल की जास्त भेटेल? जास्त भेटेल. म्हणजे इथला प्रेशर काय होईल तर डिक्रीज. प्रेशरमध्ये काय चेंजेस होतील? It decreases. मग आन्सर काय असणार? Option number two, pressure decreases. तर बघा पुढचा प्रश्न, Malaria is spread by the female of which mosquito species? Malaria कोणत्या मच्छरामुळे, कोणत्या मॉस्किटोमुळे पसरतं असं विचारलं. आणि लक्षात ठेवा फिमेल, कारण चावणारी ती कोण असते? फिमेल असते कधी पण. आता हे जे डिसीजेस आहेत, डिसीजबद्दल चालू आहे, इकडे लक्ष द्या. मलेरिया, डेंग्यू, <clears throat> एलिफंटियासिस हे जे काही डिसीज आहेत आपल्याला माहिती आहे मॉस्किटो बाईटने होतात, पण ते मॉस्किटो मेनली फिमेल असतात. लक्षात ठेवायचं, फिमेलमुळेच होत असते. आता पुढे काय विचारलंय? कोणत्या डिसीजबद्दल आहे तर मलेरिया इम्पॉर्टंट आहे, क्वेश्चन बदलून आलेला आहे. मलेरियाच्या ऐवजी डेंग्यू विचारलेला आहे, डेंग्यूच्या ऐवजी एलिफंटियासिस, याच्यावरती देखील क्वेश्चन आलेले आहेत. मग लक्षात सगळेच ठेवायचे. तर मलेरिया कुणामुळे होतो? फिमेल अनाफिलस. बघा कशी बघत आहे फिमेल, फिमेल अनाफिलसमुळे होते. आणि फर्स्ट ऑप्शनमध्ये काय तर एडिस इजिप्ती. एडिस इजिप्ती काय कॉज करते? डेंग्यू. काय कॉज करते? डेंग्यू. नेक्स्ट काय तर क्युलेक्स. क्युलेक्स हे एलिफंटियासिस कॉज करते, फिलारियासिस, एलिफंटियासिस. हत्ती रोग ऐकले ना? हत्ती रोग हा क्युलेक्स मॉस्किटोमुळे होतो, अनाफिलस मॉस्किटोमुळे मलेरिया होतो, ते पण फिमेल अनाफिलसमुळे. लक्षात राहील पॉईंट. आणि याच्यामध्ये काय होतं, जेव्हा मॉस्किटो स्किनला असं बाईट करतो ह्युमन्सला, त्याच्यामधून प्लाझ्मोडियम रिलीज होतात आणि प्लाझ्मोडियममुळे आपला मलेरिया कॉज होतो.
बघा आता पुढचा प्रश्न. The change where green banana turns yellow. हिरवे जे काही बनाना असतात, हिरवे केळी, त्यांना ट्रान्सफर झालेत, कशामध्ये झाले? येलो, म्हणजे ते काय झाले? पिकले. रायपनिंग ऑफ अ फ्रूट. कशाचं एक्झाम्पल आहे? Ripening of fruit. Ripening of fruit म्हणजे एखादा फळ पिकणे. काय म्हणू शकतो आपण त्याला? कोणता चेंज? चेंज तर झाला की नाही? अगोदर कच्चं होतं, आता पिकलंय. मग हे जे कच्च्यापासून पिकण्यापर्यंतची जी प्रोसेस आहे, हा जो चेंज आहे, या चेंजला काय म्हणणार? Chemical change. लक्षातच ठेवायचं, याला आपण केमिकल चेंज म्हणणार. कारण क्वेश्चनमध्ये काय चेंजेस होऊ शकतात? इथे रायपनिंग ऑफ अ बनाना दिले, तसंच रायपनिंग ऑफ अ मँगो. प्रत्येक फ्रूट अगोदर कच्चा आहे म्हणजे ग्रीन आहे, नंतर त्याला काहीतरी कलर येतो, जसं की मँगो येलोइश दिसतो, बनाना येलोइश दिसतात. मग हे जे रायपनिंग ऑफ अ फ्रूट हा chemical type of a change आहे. ऑप्शन्समध्ये काय काय दिले बघा. फिजिकल चेंज, जर फिजिकल चेंज असता तर याच्या कंपोजिशनमध्ये चेंजेस झाले नसते, याची टेस्ट, याचे प्रॉपर्टीज बदलल्या नसत्या. मला सांगा बनानामध्ये चेंजेस काय काय झाले? टेस्टमध्ये चेंजेस होतील, स्मेलमध्ये चेंजेस होतील, कलरमध्ये चेंजेस होतील. ह्या सगळ्या केमिकल चेंजेसच्या प्रॉपर्टी आहेत. फिजिकल चेंजेसमध्ये सबस्टन्स अगोदर जसा होता तसाच राहतो, नवीन सबस्टन्स बनत नाही. पुढे काय दिले? Irreversible physical change. Physical change can never be irreversible, म्हणजे फिजिकल चेंज हा रिव्हर्सिबल असतो. लक्षात ठेवायचं, फिजिकल चेंज हा रिव्हर्सिबल असतो, म्हणजे परत जे काही ओरिजिनल फॉर्म होता त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्म करता येत असते त्या चेंजला. पण केमिकल चेंज हा इरिव्हर्सिबल असतो. केमिकल चेंज कसा असतो तर इरिव्हर्सिबल. लक्षात ठेवायचं, केमिकल चेंज हा इरिव्हर्सिबल असतो आणि फिजिकल चेंज हा रिव्हर्सिबल असतो. बघा पुढचा प्रश्न. Which temperature unit is primarily used in scientific experiment? आता मला सांगा, आपण लॅबमध्ये काय ते सायंटिफिक एक्सपेरिमेंट करत आहे, मग आपल्याला मोजायचं आहे आता त्या लिक्विडचं टेम्परेचर काय. मग टेम्परेचर मोजताना सायंटिफिक एक्सपेरिमेंट वर्ड लक्षात ठेवा, सायंटिफिक एक्सपेरिमेंट. याच्यामध्ये प्रायमरी म्हणजे मूळतः कोणतं युनिट तुम्ही टेम्परेचरचं यूज यूज करणार. आता तुम्ही म्हणाल मॅम याच्यामध्ये टेम्परेचरचे युनिट दिसत आहेत, कारण डिग्री सेल्सिअसमध्ये आम्ही टेम्परेचर मोजतो. फॅरनहीटमध्ये आता ताप आली तर तुम्ही ऐकले का थर्मोमीटर आपण यूज करतो, त्याच्यावरती असं डिग्री फॅरनहीट दाखवते की नाही, मग तो असतो फॅरनहीट, म्हणजे हा पण टेम्परेचर मोजतो. केल्विन आणि रँकिन हे पण टेम्परेचर मोजतात, पण क्वेश्चनमध्ये ट्विस्ट काय, सायंटिफिक एक्सपेरिमेंटमध्ये प्रायमरीली काय यूज करतात, तर ते यूज करतात केल्विन. काय यूज करतात? केल्विन. लक्षात ठेवायचं केल्विन. आणि रँकिन हे अमेरिकन सायंटिफिक एक्सपेरिमेंट्समध्ये किंवा इंजिनिअरिंगमध्ये यूज होतं आहे, आणि आपल्या इकडे काय यूज करणार तर केल्विन यूज करणार. क्वेश्चन नंबर फाय बघा. In the bell jar experiment if the source, <clears throat> हा आहे बेल जार एक्सपेरिमेंट, लक्षात राहील. बेल जार नावावरून समजत आहे ना, मध्ये बेल ठेवली आहे वाजण्यासाठी आणि जार म्हणजे भरणी आहे. मग बेल जार एक्सपेरिमेंटमध्ये if the source, source कशाला म्हणले? बेलला. जी बेल वाजणार आहे याला म्हणले सोर्स. अँड The listener, listener म्हणजे काय, जे ऐकत आहे ते, जसं की कान, have no medium between them. What is the result? काय सांगितले? बेल जार एक्सपेरिमेंटमध्ये जर आपल्या कानाच्या मध्ये आणि या बेलच्या मध्ये कोणतंही मीडियम प्रेझेंट नसेल तर काय रिझल्ट दिसेल आपल्याला, असा प्रश्न आहे. मला अगोदर सांगा बेल जार एक्सपेरिमेंट नक्की काय असतो? तर आपण अगोदर पण शिकलोय, मी आता शॉर्टमध्ये सांगते बेल जार एक्सपेरिमेंट काय असतो. बेल जार एक्सपेरिमेंटमध्ये इथे एक बेल लावलेली आहे आणि हा आहे व्हॅक्यूम पंप. व्हॅक्यूम पंप बेलमधली पूर्ण, या जारमधली पूर्ण एअर काढून घेतली आहे. इथे काय तयार झालं मग? व्हॅक्यूम तयार झालं. जर व्हॅक्यूम तयार झालं म्हणजे एम्प्टी स्पेस आहे, इथे कुठलाही पार्टिकल प्रेझेंट नाही, म्हणजे आता जर बेल वाजवली तर त्या साऊंडला ट्रान्सफर होण्यासाठी कोणतंही मीडियम प्रेझेंट नाही. जर मीडियम प्रेझेंट नसेल तर sound can not be transfer, can not be propagated. Sound produce पण होत नाही आणि प्रोपोगेट पण होत नाही. मग ह्युमन इयर्सला साऊंड ऐकायला येईल का? नाही. मग आपल्या कानाला आवाजच येणार नाही. जर आपण एका बरणीमध्ये बेल ठेवली, ती बेल किती पण वाजवा, जर मीडियम प्रेझेंट नसेल तर आवाज येणार नाही. पण त्याच्यामध्ये हवा प्रेझेंट असेल, लिक्विड प्रेझेंट असेल, सॉलिड प्रेझेंट असेल तर थोड्या प्रमाणात का होईना आवाज आपल्याला येईल. मग लक्षात ठेवायचं, जर मीडियम अबसेंट असेल तर साऊंड येणार नाही. The sound is not heard. Sound ऐकायला येईल का? नाही येणार. बघा आता पुढचा प्रश्न, the incident ray and the reflected ray. कशा कशाबद्दल विचारलंय? इन्सिडंट रे आणि reflected ray must be situated on a which sides of the normal. मला अगोदर सांगा नॉर्मल काय असतं? नॉर्मल एक स्टुडंट आहे, ज्याला सांगितलं नॉर्मल उभा आहे ना, तो असं स्ट्रेट उभा राहतो की नाही? मग स्ट्रेट म्हणजेच नॉर्मल. ही जी स्ट्रेट लाईन दिसते हा आहे आपला रिफ्लेक्टिंग सरफेस. हा काय? Reflecting surface, reflecting surface. आणि हे आहे परपेंडिक्युलर लाईन, ज्याला आपण नॉर्मल म्हणतो. काय म्हणतो? Normal. Reflecting surface, perpendicular line is a normal. मग क्वेश्चनमध्ये काय विचारले? Incident ray I, reflected ray R, ह्या दोन्ही रेज नॉर्मलच्या कोणत्या साईडला प्रेझेंट? आता लक्षात येईल नॉर्मलच्या कोणत्या साईडला दिसत आहे, थोडंसं बघा बरं. एक नॉर्मलच्या राईट साईडला आहे, दुसरी राईट लेफ्ट साईडला आहे, म्हणजे काय ऑपोजिट साईडला आहेत की नाही, विरुद्ध साईडला आहेत की नाही? मग कधी पण लक्षातच ठेवायचं, incident ray and reflected ray are always, नेहमीच ऑपोजिट टू the normal. नॉर्मलच्या कशा असतात? ऑपोजिट साईड्सला असतात. आणि हां, याच्यामध्ये असाही पॉईंट लक्षात ठेवाल, the angle of incidence and angle of reflection are always equal. काही काही गोष्टी याच्यामध्ये लॉज ऑफ रिफ्लेक्शनमध्ये लक्षात ठेवायचं. जी काही इन्सिडेंट रे नॉ रे रिफ्लेक्टेड रे हे ऑपोजिट साईड्सला असणार नॉर्मलच्या. नंतर नॉर्मल हा परपेंडिक्युलर असणार रिफ्लेक्टेड सरफेसला. तिसरा पॉईंट लक्षात ठेवायचा, angle of incidence and angle of reflection are always equal.
हे तीन पॉईंट्स लक्षात ठेवायचे. क्वेश्चन पॉईंट बदलून आलेला आहे, अँगल ऑफ इन्सिडन्स दिला जातो आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन विचारतात, असा प्रश्न पी वाय क्यू आलेला आहे. मग त्यामध्ये आपण काय सांगायचं? अँगल ऑफ इन्सिडन्सची जी व्हॅल्यू देतील तीच व्हॅल्यू असणार अँगल ऑफ रिफ्लेक्शनची. जर सांगितलं अँगल ऑफ रिफ्लेक्शन तीस डिग्री आहे, अँगल ऑफ इन्सिडन्स किती असेल? तीस डिग्री असणार. बघा नववा प्र-, सातवा प्रश्न, Which type of plastic once molded does not soften or change shape upon heating? कोणतं प्लास्टिक असं आहे ज्याला एकदा जर आपण हीट केली, त्याला एकदा शेप, आता हीट केली शेपमध्ये बनवले, एक शेपमध्ये प्लास्टिक आहे. आपल्याला काय वाटतं, आपण कधी आपण प्लास्टिक बघितलं जसं पाईप्स वगैरे, आता समजा हे बघा आपण काय करतो, अ, घरी तुम्ही कधी पाईपची फिटिंग बघितली का? वॉटरचे पाईप असतात. मग पप्पा काय करतात, ते पाईप जर दुसऱ्या याच्यामध्ये बसवायचं असेल त्याला खालून हीट करतात आणि त्याला वेगळी शेप देतात, जे कॅन त्याला आपण वेगळ्या शेपमध्ये ट्रान्सफर करू शकतो. कधी हीट केल्यावर. ते असते थर्मोप्लास्टिक. कोणतं प्लास्टिक असते? थर्मोप्लास्टिक. मग थर्मोप्लास्टिकची प्रॉपर्टी काय झाली की on heating it can be moulded into different shapes. Reshape करू शकतो आपण त्यांना, परत वेगळ्या प्रकारामध्ये, अ, आकार त्याला देऊ शकतो कधी? हीट केल्यानंतर. पण थर्मोसेटिंग प्लास्टिक काय असते बघा. नेक्स्ट आहे थर्मोसेटिंग. काय नेक्स्ट? थर्मोसेटिंग. थर्मोसेटिंग प्लास्टिकच्या केसमध्ये जेव्हा आपण त्या प्लास्टिकला हीट करू त्याला परत रिशेप करता येत नाही, तो अजून जास्त टफ होतो, तो सॉफ्ट होत नाही. मग लक्षात आलं, थर्मोसेटिंग प्लास्टिक हा जास्त टफ होतो, सॉफ्ट होत नाही, म्हणून त्याला रिमोल्ड करू शकत नाही आपण, परत वेगळ्या शेपमध्ये ट्रान्सफर करू शकत नाही. मग आन्सर काय असणार? Thermosetting plastic. Option A बघा, पॉलिथिन, पॉलिप्रोपिलिन आणि पी व्ही सी हे जे काय आहेत हे आहेत थर्मोप्लास्टिक. आणि थर्मोप्लास्टिकची प्रॉपर्टी मी काय सांगितले, they can be moulded, दुसऱ्या शेपमध्ये आपण त्यांना ट्रान्सफर करू शकतो. लक्षात ठेवायचं, हा एक इम्पॉर्टंट डिफरन्स आहे. जसं की पॉलीविनाइल क्लोराईड, पी व्ही सीचा लॉंग फॉर्म काय आहे? Polyvinyl chloride. Polyvinyl chloride याच्यावरती पी वाय क्यू आलेला आहे, लक्षात ठेवायचं. हां, पॉलीविनाइल क्लोराईड. नेक्स्ट बघा पुढचा प्रश्न, On which exact date were the rhinoceros successfully resettled in the Dudhwa forest? किती क्यूट आहे बघा, तुमच्यासारखं आहे की नाही. मग हा जो रायनोसर्स होते, काय विचारलंय की कोणत्या एक्झॅक्ट एक्झॅक्ट डेट विचारले ज्या दिवशी रायनोसर्सला सक्सेसफुली रिसेटल केले होते दुधवा फॉरेस्टमध्ये. दुधवा फॉरेस्टमध्ये परत रायनोसर्सचं अस्तित्व निर्माण केलं होतं, त्यांना त्या फॉरेस्टमध्ये सोडलं होतं. तर हे कधी घडलं होतं? First April nineteen eighty four. कधी घडलं होतं? First April nineteen eighty four. Date लक्षातच ठेवायची बिलकुल, आत्ताच रट्टा मारा, डेट पाठ करून टाका, परत क्वेश्चन आला तर चुकायला नाही पाहिजे.
बघा पुढचा प्रश्न, द सन कुणाबद्दल विचारलंय? सूर्याबद्दल. दिसत आहे का सूर्य? हा, पुढे बघा. The sun is considered an ordinary star primarily because. Ordinary म्हणजे काय? सामान्य. सनला एक सामान्य स्टार असं का म्हणले? एक सामान्य तारा असं का म्हणले? मला सांगा, सन हा एक स्टार आहे की नाही? मग सनला सामान्य स्टार का म्हणले? आपल्याला काय वाटेल, मग सन तर किती स्पेशल आहे, सन एवढा मोठा आहे, मग त्याला स्पेशल स्टार म्हणायला पाहिजे. But it is called as ordinary star. त्याचं रिझन आपल्याला सांगायचं आहे. मग त्याचं रिझन असं आहे की युनिवर्समध्ये खूप मोठे स्टार्स आहेत, बिलियन्स ऑफ स्टार्स आहेत आणि काय कित्येक स्टार्स हे सनपेक्षा मोठे पण आहेत, काही स्टार्स हे सनपेक्षा छोटे पण आहेत. त्यांची ब्राईटनेस सनच्या इक्वल पण आहे, काही सनपेक्षा जास्त ब्राईट आहेत, काही सनपेक्षा कमी ब्राईट आहेत. मासमध्ये पण डिफरन्स दिसून येतो. मग जर सनच्या कम्पॅरिझनमध्ये दुसरे स्टार्स पण तसे आहेत, म्हणजे सनमध्ये काही स्पेशालिटी आहे का? तर नाही आहे. जर सनमध्ये काही स्पेशालिटी नाही, त्यामुळे त्याला काय म्हणलंय? Ordinary star. काय म्हणलंय? Ordinary star. हा पण पी वाय क्यू आहे, याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे की ऑर्डिनरी स्टार असं का म्हणले सनला? ऑप्शन्समध्ये बघा बरं, it is the nearest star to the earth, अर्थच्या खूप जवळ आहे म्हणून त्याला ऑर्डिनरी म्हणले का? तर नाही. पुढचं बघा, there are billions of a stars with a higher or lower mass, size and a temperature than the sun. सनच्या कम्पॅरिझनमध्ये जास्त मास असणारे, कमी मास मास असणारे, साईजमध्ये कमी जास्त असणारे, टेम्परेचरमध्ये कमी जास्त असणारे अनेक स्टार्स आहेत, बिलियन्स ऑफ स्टार्स आहेत. त्यामुळे सनला ऑर्डिनरी स्टार असं म्हणलेलं आहे. And the last question is, when the measuring pressure, the force must be applied in which direction related to the surface? Pressure measure करताना आता आपण काय मोजत आहोत? प्रेशर मोजत. काय मोजत आहोत? प्रेशर. मला सांगा बरं, प्रेशरचा फॉर्म्युला काय? आन्सर भेटून जाईल. प्रेशरचा फॉर्म्युला काय? Force upon area. Force upon area म्हणजे डेफिनाइट एखाद्या एरियावर परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये किती फोर्स अप्लाय झालाय हे असतं प्रेशर. किती फोर्स अप्लाय केलाय एरियावरती, कोणत्या डायरेक्शनमध्ये? परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये. कोणत्या डायरेक्शनमध्ये? तर परपेंडिक्युलर. आता जर पॅरलल डायरेक्शनमध्ये आपण जर फोर्स अप्लाय केला थोडंसं घर्षण होईल, प्रेशर नाही निर्माण होणार. ऑब्लिकली केला तर टोटल प्रेशर भेटत नाही. ऑब्लिकलच्या केसमध्ये काय होतं, समजा आता हा एक एरिया, याच्यात ऑब्लिकली म्हणजे असं तिरप्या साईडनी जर फोर्स अप्लाय केला त्याचा हा परपेंडिक्युलरवाला कॉम्प्लिमेंट कन्सिडर करतात मेजर करताना, म्हणजे प्रेशर हे फक्त परपेंडिक्युलर साईडनेच अप्लाय होऊ शकते. लक्षात राहील हा पॉईंट? ठीक आहे. मग अशाच इम्पॉर्टंट क्वेश्चनसाठी कल्पतरू पॅटर्नशी कनेक्ट राहा. Thank you.